नमस्कार मैत्रिणींनो, Rupali Amit Patilच्या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज मी सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या आधीच आंघोळ केलेली आहे. ब्रह्ममुहूर्तावर मी देवपूजा केलेली आहे. तुळशीला दिवा लावलेला आहे. एक दिवा मी बाहेर लावलेला आहे. इकडे जवळच नदी आहे. आणि सकाळी सकाळी पटकन मी आवरलं आहे धनत्रयोदशीची पूजा. धनत्रयोदशीची पूजा लवकर करण्याचं कारण म्हणजे मला जायचं आहे सासरी. दोन दिवसाचं उशीर आमचं रिझर्वेशन होतं, म्हणून मग मला आज जायचं आहे सासरी. मी पूजा केलेली आहे, बघू शकतात आपण. सकाळचं माझं सगळं आवरून झालेलं आहे. या बाटल्या वगैरे काढून ठेवल्या आहेत. टिफिन तयार झालेला आहे. चला जाऊया आपण महादेवाच्या मंदिरात. मी मंदिरात आलेली आहे. ही महादेवाला दक्षिणेला मुख करून लावलेला दिवा, महादेवाचं प्रसन्न असं दर्शन. शुभ सकाळ. मंदिराच्या दारापुढे मी दोन दिवे लावलेले आहेत आणि देवाला म्हणते हॅपी दिवाळी. बॅगा भरून ठेवले आहेत. सगळ्यांच्या बॅगा भरून झालेल्या आहेत आणि हा एवढा पसारा सकाळी सकाळी मी केले आहेत. दीपदानाची पूजे पूजेसाठी लागणारे दिवे घडवलेले आहेत. दोन महादेवाला, एक दक्षिणेला आणि एक नंदी महाराजांना. आणि हा यमाचा दीपदानाचा मी दिवा घडवलेला आहे.
चला पुढे.